2019ला भाजप आणि शिवसेनेने एकत्र निवडणुका लढवल्या. मात्र निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर घडलेला नाट्यमय घटनाक्रम सर्वांना माहितीच आहे. मुख्यमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेत झालेला वाद आणि यातून उद्धव ठाकरेंनी congress आणि राष्ट्रवादीशी केलेली हातमिळवणी सर्वपरिचित आहेच. भाजपने आपल्याला मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता, पण निकालानंतर तो पाळला गेला नाही असा दावा त्यावेळी उद्धव ठाकरेंनी केला होता. हे सगळं आता सांगण्याचं कारण म्हणजे 2019चे uddhav thackeray आणि आता 2024चे uddhav thackeray यांच्यातील एक साम्य सध्या प्रकर्षाने पुढे आले, ते म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी त्यांची चाललेली धडपड. 2024च्या विधानसभा निवडणुकीआधी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यास congress आणि sharad pawar गटाने नकार दिल्यानंतरही उद्धव ठाकरेंची मागणी मात्र कायम आहे. फक्त यात एक शब्द ॲड झालाय, तो म्हणजे भिंतीआड. uddhav thackeray आता भिंतीआड मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी करत आहेत. परंतु उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री पदासाठीचा हा हट्ट नेमका कशासाठी? ते पुन्हा एकदा 2019 सारखा डाव टाकू पाहत आहेत का? आणि ठाकरेंची ही नवी मागणी congress आणि sharad pawar गटाला मान्य आहे का? याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला 105, शिवसेनेला 56, राष्ट्रवादी congress पक्षाला 54 आणि काँग्रेसला 44 जागा मिळाल्या होत्या. निवडणुकीआधी झालेल्या प्रचार सभांमध्ये उद्धव ठाकरेंनी महायुतीच्या मुख्यमंत्रीपदाबाबत कधीही वक्तव्य केलं नव्हतं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री बनतील असं सांगण्यात येत होतं. परंतु विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मात्र चित्र पालटलं. भाजपने आपल्याला अडीच अडीच वर्षे मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला असल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केला. मात्र भाजपने हा दावा फेटाळून लावला. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी वर्षानुवर्षे भाजपशी असलेली युती तोडली आणि congress राष्ट्रवादीचं बोट धरलं. बरं, एवढ्यावरच ते थांबले नाही, तर त्यांनी मुख्यमंत्री पदही आपल्या गळ्यात पाडून घेतलं आणि त्यानंतर झालेला घटनाक्रम सर्वपरिचित आहेच. या सगळ्यानंतर आता विधानसभा निवडणुका 2 महिन्यांवर येऊन ठेपल्यात. यावेळीही निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा अशी मागणी uddhav thackeray मित्रपक्षांना करत आहेत. यावरून त्यांच्यात सतत खटकेही उडताना दिसत आहेत. दरम्यान मित्रपक्षांनी ठाकरेंची ही मागणी फेटाळल्यानंतर आता त्यांनी 4 भिंतींच्या आत मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्याची नवी मागणी केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाबाबत महाविकास आघाडीमध्ये असलेला वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. 16 ऑगस्ट रोजी झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी भर सभेत congress आणि sharad pawar गटाला मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली होती. nana patole आणि sharad pawar साहेबांनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, माझा त्याला पाठिंबा असेल असं ते म्हणाले. परंतु यावर महाविकास आघाडीच्या इतर कोणत्याही नेत्याने कुठलीही प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं नाही. मात्र त्याचवेळी congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरेंचे कान टोचले होते.
मुख्यमंत्री कोण बनणार हे सगळे नेते बसून ठरवतील, ते तुमचं आमचं काम नाही असं ते म्हणाले होते. याचा अर्थ निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याला congress आणि sharad pawar आंचा स्पष्ट नकार आहे. मात्र असं असतानाही आता uddhav thackerayंनी पुन्हा एक नवी मागणी केली आहे. चार भिंतींच्या आत तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशी मागणी ठाकरेंनी केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री बनण्याची uddhav thackerayंची सुप्त इच्छा पुन्हा एकदा पुढे आली आहे. मात्र बंद दाराआड किंवा चार भिंतींच्या आत ठरवलेला मुख्यमंत्री congress आणि sharad pawar मान्य करणार का हा सध्या मोठा प्रश्न आहे. शिवाय चार भिंतींच्या आत ठरवलेला हा मुख्यमंत्री निकाल लागल्यानंतरही कायम राहणार का हा देखील प्रश्न आहेच. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.